कोल्हापूरमध्ये असणाऱ्या लक्ष्मी मातेचं नाव लक्ष्मी का पडलं अशी शंका बऱ्याच लोकांच्या डोक्यात असेल. थोडा सांगण्याचा प्रयत्न करते, आपल्याला लवकर सप्तशृंगी मातेकडे जायचं आहे, पण थोडा वेळ सांगते ऐका. एका ब्राह्मण होता, त्याचं नाव होतं गरुडेश्वर. त्या गरुडेश्वराकडे एक मुलगी होती, त्या मुलीचं नाव होतं माधवी. दिसायला अनन्य सुंदर होती, इतकी सुंदर होती. पण त्या माधवीला घेऊन गरुडेश्वर स्वतः भगवान विष्णूकडे गेले. मुलीच्या लग्नाची चिंता होती आणि मुलीच्या लग्नाची किती काळजी असते महाराज, आणि म्हणून ती मुलगी दिसायला अतिशय सुंदर होती. त्या मुलीला घेऊन तिथं गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर भगवान परमात्मे, विष्णू भगवान परमात्मे सोन्याच्या पलंगावर झोपलेले होते. मखमली गादी, सोन्याचा पलंग, आणि माधवीला घेऊन स्वतः गरुडेश्वर तिथं गेलेले असताना माधवीची नजर त्या पलंगाकडे गेली. एखादं फूल आहे टवटवीत दिसलं की वाटतं आपल्याला ते तोडावं. एखादी जागा आहे सुंदर दिसली की आपल्याला वाटतं जवळ जाऊन बघावी. तसंच आहे, त्या माधवीने तो पलंग बघितला, इतका सुंदर होता सोन्याचा, आणि काही न विचार करता माधवी त्या पलंगावर बसली भगवंताच्या चरणाच्या जवळ. आणि ते लक्ष्मी मातेनं बघितलं. ऐका ना, बघितल्याच्या नंतर तिथे कोणतीही पत्नी असू द्या, त्या पत्नीला राग येईल महाराज. एखाद्या स्त्रीची जागा दुसऱ्या स्त्रीनं घेण्याचा प्रयत्न केला का ती स्त्री कितीही सात्विक असू द्या, ती देवी जरी असू द्या, तरी तिला क्रोध येत असतो. कारण पती पत्नीच्या नात्यामध्ये पत्नी सगळं सहन करते हो, सगळं सहन करू शकते, पण आपल्या पतीबरोबर दुसरी स्त्री पत्नी कधीच सहन करू शकत नाही, अजिबात नाही. कधी कधी काही काही स्त्रिया म्हणतात या पुरुषाने या स्त्रीचा प्रपंच उद्ध्वस्त केला, पण मी अनेकदा सांगत असते, कुठलाही पुरुष स्वतःहून कोणत्याही स्त्रीचा प्रपंच उद्ध्वस्त करत नाही. एका स्त्रीचा प्रपंच उद्ध्वस्त करायला दुसरी स्त्रीच कारणीभूत असते, हे लाख मोलाचं वाक्य आहे. हे बघा महिला मंडळ, मी अजून एकदा सांगते, आपलं नटणं, आपलं सजणं, आपलं सुंदर दिसणं आपल्या पतीकरता असावं, समाजाकरता मुळीच नसावं. पतिव्रता होता आलं पाहिजे जीवनामध्ये. धर्मपत्नी म्हणजे काय आपल्याला कळालं पाहिजे. आणि म्हणून पत्नी सगळं सहन करू शकते, पण पतीने केलेला विश्वासघात पत्नी कधीच सहन करू शकत नाही. ऐका, ते एक वेळेला जेवण एकच टायमाचं करेल, सहन करेल महाराज. तिला चांगली साडी घेऊन देऊ नका, सहन करेल. तिला चांगलं राहायला घर नाही, सहन करेल. ती सगळं सहन करेल, पण तिच्या जागेवर दुसरी स्त्री आलेली ती पत्नी कधीच सहन करू शकत नाही. आणि लक्ष्मी मातेनं त्या माधवीला बघितलं त्या पलंगावर येताना, इतक्या क्रोधायमान झाल्या लक्ष्मी माता, इतका राग आला आणि त्या माधवीला त्या ठिकाणी श्राप दिला, तू अश्ममुखी होशील, तू अश्वमुखी होशील. असं म्हटल्याच्या नंतर अश्वाचं मुख तिला आलं, घोड्याचं मुख तिला आलं. आणि आल्याच्या नंतर गरुडेश्वर गुरुजींनी त्याच्याकडे बघितलं, अरे माझ्या मुलीची काही चुकी नसताना लक्ष्मीने एवढा मोठा श्राप दिला, आता करायचं काय? आणि मग गरुडेश्वराने दुसरा तिसरा काही न विचार करता त्या लक्ष्मीला श्राप दिला, एक दिवस तू हत्तीन होशील. आणि भरल्या जागेवर लक्ष्मी माता हत्तीन झाल्या, हत्तीन. आता हत्तीन झाल्याच्या नंतर करायचं काय, फार मोठा प्रश्न पडला. तिला कळून चुकलं होतं गरुडेश्वराचा श्राप आपल्याला दिलेला आहे. आणि मग अशा वेळेला त्या ठिकाणी लक्ष्मी माता गरुडेश्वर पर्वतावर गेल्या आणि गेल्याच्या नंतर तिथे भगवंताची साधना चिंतन करायला लागल्या. म्हणजे कधी कधी देवीला सुद्धा देवाची आराधना करावी लागते महाराज. जंगल होतं, त्या जंगलामध्ये एका वृक्षाखाली बसल्यात, डोंगरावर बसल्यात आणि आराधना करू लागल्या. कित्येक वर्ष भगवंताची आराधना केली आणि स्वतः ब्रह्मदेव लक्ष्मी मातेला प्रसन्न झाले. आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर सांगितलं, आता तुझी तपश्चर्या खूप झालेली आहे, म्हणून मी तुला शापमुक्त करतो. आणि शापमुक्त झाल्याच्या नंतर लक्ष्मी हे नाव त्या दिवशीपासून लक्ष्मी मातेला प्राप्त झालं. आणि म्हणून ती लक्ष्मी माता त्या कोल्हापुरात राहते. म्हणून पहिलं शक्तिपीठ ती लक्ष्मी माता सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करते. ती लक्ष्मी माता जीवनामध्ये संपत्ती प्राप्त करून देत असते, वैभव प्राप्त करून देत असते. पण तिची साधना, तिचं चिंतन आपल्याला करणं गरजेचं आहे. तिची स्तुती केली पाहिजे, तिचं वर्णन केलं पाहिजे, तिचं गुणगान गायलं पाहिजे. म्हणून पहिलं शक्तिपीठ आहे कोल्हापुरामध्ये, त्याचं नाव आहे मात्र त्या ठिकाणी कोल्हापूरची लक्ष्मी, म्हणून त्या लक्ष्मीला शक्तिपीठ म्हटलेलं आहे महाराज. आणि दुसरं शक्तिपीठ आपल्या सगळ्यांना माहीत आहे.